तुम्ही बघू शकतात, हा आपला 3 एकरचा ऊसाचा प्लॉट आहे, 65. आज जवळपास 2 महिने झाले लागवड करून आपल्याला. आपण याची कांडी पद्धत अशी लागवड केली होती. तर ऊस याच्यामध्ये फुटवे पण चांगले आहे आणि ऊस पण आपला थोडा चांगला आहे. तर सततच्या पावसामुळे आपण याच्यामध्ये आज तणनाशक याची फवारणी चालू आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तण आहे. तर आपण याच्यामध्ये जेसांग कंपनीचं मेट्रोबेन्झिन आणि अदामा कंपनीचं जे ड्युरॉन म्हणून आहे याची फवारणी सध्या चालू आहे. आज 31 जुलै आहे. साधारणपणे 2 महिने झालेले आहे आपल्याला या ऊसाला. तुम्ही बघू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ऊस कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणी चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे फुटवे तर जवळपास 55-60 दिवस झालेले. आपण काय याचा हा जो कोंब आहे, हा जो तोडतात तो काही तोडलेला नाही अजून. ऊस कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघू शकता ते अशा प्रकारे फवारणी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ऊस आपला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आणि काही अजून काय ऊसाला दिलं पाहिजे, कोणती फवारणी केली पाहिजे, याचं पण ज्यांना पण शेतकऱ्याला अनुभव असेल त्यांनी सांगा.